मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी क्षेत्र नीरा नरसिंगपूर येथील लक्ष्मी नृसिंह मंदिर परिसरात सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी केली यावेळी राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री राष्ट्रीय सहकारी साखर महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील दौंडचे आमदार राहुल कुल पुरंदर हवेलीचे आमदार माजी राज्यमंत्री विजय शिवतारे माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते इंदापूर विधानसभेचे अपक्ष निवडणूक लढवलेले प्रवीण माने भाजपाचे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते काही काम मात्र आषाढी नंतर देखील होईल याच्या व्यतिरिक्त कॉरिडॉरचं काम जे आपल्याला करायचं आहे त्याचा एक द्रॉड आराखडा आपण तयार केलेला आहे त्यामध्ये आपला प्रयत्न असा आहे की काही प्रॉपर्टीज आपल्याला एक्वायर कराव्या लागतील पण त्या लोकांना कुठल्याही परिस्थितीत विस्थापित न करता अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं ज्यांची दुकानं आहेत त्यांना दुकानं द्यायची आणि कम्पेन्सेशन द्यायचं घराच्या लोकांनाही अतिशय चांगलं कंपेन्सेशन द्यायचं मी असं म्हणेन की आत्तापर्यंत कुठल्याही प्रोजेक्टमध्ये मिळालं नाही असं कम्पन्सेशन या ठिकाणी आम्ही देणार आहोत आणि लोकांना विश्वासात घेऊन हे करणार आहोत त्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाने एक चांगला आराखडा तयार केलेला आहे मी त्यांना गोहेड दिलेला आहे मी त्यांना सांगितलं आहे की आता लोकप्रतिनिधी आणि जे काही त्या भागातले लोक आहेत यांच्याशी या आराखड्यावर चर्चा करा त्यांना समजावून सांगा आराखडा काय आहे त्यांना समजावून सांगा आपण काय देणार आहोत आणि त्यानंतर लगेच आपण ॲक्विशनचं काम जे आहे ते सुरू करू त्यामुळे कुठेही लपालोपी न करता लोकांना विश्वासात घेऊन हे काम लवकर सुरू करायचं आम्हाला पुढच्या तीन महिन्यात आम्हाला ॲक्विशनचं काम